नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत सोयाबीनच्या पेरणीच्या वेळी आपण कोणतं खत टाकलं पाहिजे. तर चला तर आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, काही जण विचारतात डी ए पी द्यायचं का एस एस पी द्यायचं का वीस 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 तेरा हे खत चांगलं आहे. तर वीस वीस तेरा खत म्हणजे काय असतं, तर वीस वीस तेरा हे एक मिश्र रासायनिक खत आहे शेतकरी मित्रांनो. यामध्ये आपल्याला तीन मुख्य घटक मिळतात. नायट्रोजन यामध्ये मिळतं वीस टक्के, फॉस्फरसचं प्रमाण असतं वीस टक्के आणि पोटॅशियम असतं तेरा टक्के. तर या खताला त्यामुळे N P K complex fertilizer प्रकारात हे मोडतं. तर आणि याचं काय मुख्य हे असतं, तर यामध्ये सर्व घटक असतात. वनस्पतीला सुरुवात सुरुवातीपासून जे आवश्यक असणारे घटक यामध्ये सगळे असतात. तर आता बेसल डोस वीस वीस तेरा आपण का वापरावं, तर बेसल डोस म्हणजे काय, तर शेतकरी मित्रांनो आपण सुरुवातीच्या पेरणीच्या वेळेस दिलं जाणारं जे खत असतं त्याला बेसल डोस म्हणतो. तर नायट्रोजनमुळे काय होतं, सुरुवातीची वाढ चांगली आपली पिकाची झपाट्याने होते. फॉस्फरसमुळे मुळांचा विकास चांगला होतो आणि त्यामुळे झाडं जोमाने वाढतं. आणि पोटॅशियममुळे काय होतं, तर रोगप्रतिकार श क्षमता झाडाची चांगली राहते आणि फुलोरा चांगला होतो. तर आपण जर डी ए पीमध्ये विचार केला तर डी ए पीमध्ये नायट्रोजनचं प्रमाण हे अठरा टक्के असतं, फॉस्फरसचं प्रमाण हे सेहेचाळीस टक्के असतं. पण यामध्ये काय होतं की पोटॅशियम यामध्ये नसतो. पण जर त्याच तुलनेने जर आपण वीस वीस तेरा या खताचा जर विचार केला तर हे बॅलन्स खत असतं. यामध्ये आपण वीस वीस तेरा म्हणजे वीस टक्के नायट्रोजन, वीस टक्के फॉस्फरस आणि तेरा टक्के पोटॅशियम आपल्याला यामुळे मिळतो. म्हणून याला आपण बॅलन्स खत म्हणून म्हणतो. आणि हे डो खत बेसल डोससाठी आपल्याला उत्तम पर्याय ठरतं, कारण यामध्ये तिन्ही मुख्य घटक असतात. तर आता आपण याचं योग्य प्रमाण काय असतं ते जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, जर पेरणीच्या वेळी वीस वीस तेरा खताचं आपण योग्य प्रमाण पन्नास किलो प्रति एकरसाठी इतकं देऊ शकतो. आणि हे खत आपल्याला टाकताना जमिनीत खोल टाकायचं, म्हणजे मुळापर्यंत ते चांगलं पोहोचतं. कोरडवाहू भागाचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये आपल्याला याचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं, आपण चाळीस किलो प्रति एकरसाठी घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही डी ए पी वापरत असाल तर त्यासोबत आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश हे सेपरेट द्यावं लागतं, कारण त्याला पोटॅश आपल्याला डी ए पीमध्ये येत नाही. पण जर वीस वीस तेरा आपण दिलं तर त्यामध्ये आपल्याला पोटॅशियम मिळून जातो. त्यामुळे आपल्याला काय होतं, खत व्यवस्थापन करणं सोपं जातं. जर आपलीकडं पाण्याची चांगली सोय असेल तर आपण वीस वीस तेरा खत हे वापरलं तर आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट येतो, फायदा चांगला होतो. जर आपण कोरडवाहू भाग असेल आपला तर आपण डी ए पी वापरावं आणि त्यासोबत आपण म्युरेट ऑफ पोटॅश वापरावं सोयाबीनसाठी. जर आपण आता याचा उत्पादन आणि खर्चाचा जर विचार केला तर वीस वीस तेरा खत आपण जर वापरलं तर आपल्याला सुरुवातीपासून झपाट्याने चांगली वाढ झालेली दिसते सोयाबीनची, मुळांचा चांगला विकास होतो, रोगप्रतिकारशक्ती चांगली झाडाची वाढते आणि उत्पादन त्यामुळे आपल्याला वाढ वाढ झालेली दिसून येते.
फक्त काय होतं की वीस वीस तेरा हे खत जरा जास्त थोडं महाग जातं, पण आपला उत्पादन आणि दर्जा आपल्या पिकाचा चांगला सुधारतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीनसाठी खत निवडत असाल तर आपण त्याची किंमत न पाहता त्यामध्ये काय घटक आहे, आपलं पिकं पिकाची अवस्था, आपलं पाणी, जमीन याचा विचार करूनच खत निवडावं. पण वीस वीस तेरा हे खत बॅलन्स खत असून आपण बेसल डोस म्हणून याचा जर वापर केला तर आपल्याला निश्चितच चांगला फायदा होतो. तुम्हाला जर शेतकरी मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.